Mission 50 habit number 8 म्हणजे आठवी जी सवय आहे ती आहे की माफी न मागता, म्हणजे कुणी आपल्याला क्षमा न मागता विचारल्याशिवाय त्यांना क्षमा करणे. आता हे जरासं विचित्र वाटेल की आपण तर सगळं खरं हेल्थी लिव्हिंगकडे जातो आहे, पण मग ह्याचा काय संबंध आहे? तर ह्याचा दूर दूरपर्यंत आपल्या शारीरिक, मानसिक, आपल्या आध्यात्मिक या सगळ्या गोष्टींची याचा संबंध येतो. तर आपण जी सवय आहे ती रोज आहे की आपण मेडिटेशन करत असू किंवा करणार आहोत आता ह्याच्यापुढे, पण जेव्हा केव्हा असेल तेव्हा एखाद्या व्यक्तीने आपल्याबद्दल काही चूक केली असेल तर आणि ते माफी मागायला तयार नसेल तर तो राग, तो द्वेष, ती घृणा मनात न ठेवता त्या व्यक्तीला क्षमा करणे. तर ह्याची काय कारण आहे, असं का करायला पाहिजे? माझ्याही आयुष्यात असे काही क्षण येऊन गेले आणि मलाही असे काही अनुभव आले की जिथे विचारल्याशिवाय कोणाला तरी क्षमा करावं लागलं आणि त्याचे मला खूप फायदे झाले आणि ते आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. माफी न मागता क्षमा करणे ही खरं सुंदर, शक्तिशाली आणि थोडी चॅलेंजिंग अशी कृती आहे. याचा अर्थ असा की तुम्ही राग किंवा दुखापत सोडण्याचा पर्याय निवडता आहे. म्हणजे जरी त्या व्यक्तीने आपल्याकडे माफी नसेल मागितली तरी आपण त्याला क्षमा करायचे. तर हे आपण का करतोय? कारण हे एक सुंदर गिफ्ट आहे जे आपण स्वतःला देतोय. ह्याने काय होतं की आपल्याला स्वतःला खूप हलकं आणि शांत वाटायला लागतं आणि आपण जी नेगेटिव्हिटी किंवा जी रिझेंटमेंट जो आहे, जी घृणा आहे ती आपण रिलीज करून टाकतो. त्यामुळे शरीरात होणारे जे काही कदाचित आजार संभवतात, कारण ही जी अशा टाईपची एनर्जी आहे ती खरंच स्टक एनर्जी आहे. त्यामुळे काय होतं की आपल्याला इन्फ्लेमेशन होऊ शकतं किंवा आपल्याला मानसिक असे त्रास होऊ शकतात. खरं ब्लड प्रेशर त्याच्याशी खूपच निगडीत आहे. या अशा रिझेंटमेंटमुळे किंवा तुम्ही जर हे मनात कुणाबद्दल काही धरून ठेवलं असेल, राग, द्वेष, तर त्यामुळे पण ब्लड प्रेशरचा त्रास होतो आणि एन्झायटी, डिप्रेशन, स्ट्रेस ह्याचे पण त्रास होतात. तर आपण त्या व्यक्तीला माफ करायचा जो प्रयत्न करणार आहोत आणि ते कुठल्या प्रोसेसनी करायचं किंवा त्याची काय पद्धत आहे ती पण आपण बघणार आहोत. जेव्हा आपण असे शांतपणे क्षमा करायला तयार होतो तेव्हा भूतकाळातील ज्या भावना आपल्याला नियंत्रित करतात ते नियंत्रण आपण थांबवून टाकतो, म्हणजे ते आपल्याला कंट्रोल नाही करत आता. त्यामुळे एक वेगळ्या टाईपची पीस, शांतता, एक सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला जाणवायला लागते आणि यामुळे काय होतं, आपले नवीन रिलेशन्स चांगले होतात. आणि हा खरंच ट्राईड अँड टेस्टेड, म्हणजे स्वतःवर करून पाहिलेला ही जी सवय आहे त्याने खूप फायदा झाला. मला वाटतं की त्यामुळे एक मन आनंदी आणि कंटेंटेड राहतं आणि आपण खूप क्रिएटिव्ह एनर्जीमध्ये काम करू शकतो. याचा अर्थ अजिबात असा नाही आहे की कोणी तुमच्याबद्दल काही चुकीचं केलं असेल, चुकीचं पसरवलं असेल तर त्यांना माफ करून परत परत त्यांच्या त्याच त्याच गोष्टी परत परत स्वतःबद्दल बरोबर घडू द्यायच्या. याचा अर्थ अजिबात असा नाही. क्षमा करण्याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही हानिकारक वर्तनाला माफ करता आहे. हे तुम्ही एवढंच करता आहे की ती जी कटुता आहे, ती जी नेगेटिव्हिटी आहे, त्याला कंट्रोल करू देत नाही आहे स्वतःला. आपण जर या प्रकारे क्षमा करायला जर शिकलो तर ह्यामुळे आपले भावनिक बळ जे आहे किंवा आंतरिक शक्ती ती वाढते. आपल्याला खूप स्ट्रॉंग, वाईज आणि चांगलं होण्याची एक संभावना मिळते, एक दृष्टिकोन मिळतो. आणि इतकेच नाही की आपले आध्यात्मिक पातळी पण सुधारते आणि मनाला खरं एक शांतता देऊन जाते. आता परत तेच कधी-कधी हे बोलणं खूप सोपं असतं, पण सगळ्याच बाबतीत हे शक्य असेल असं नाही. कारण काही काही वेळेस आपल्या जी व्यक्ती आपल्याशी वाईट वागत असते किंवा ज्या व्यक्तीला आपल्याला क्षमा करावं लागणार असतं त्यांच्याशी रोज आपला संबंध येतो. कधी-कधी ते बॉस असतात, कधी आपलं स्पाऊज असू शकतं, कधी पार्टनर असू शकतं. तर कोणीही आहे की ते सातत्याने तुम्हाला त्यांचा त्रास होतोय, पण तरी त्या व्यक्तीबद्दल चांगले फिलिंग्स ठेवून त्याला माफ करणं कधी-कधी खूप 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 अवघड असतं. पण एक लक्षात ठेवूया की हे आपण स्वतःसाठी करतो आहे. कारण स्वतःला जर मानसिक आणि शारीरिक आरोग्य ठेवायचं असेल तर त्यासाठी आपण हे नक्की केलं काय पाहिजे. कारण काही संशोधनं किंवा काही अभ्यास असे दर्शवतो की क्षमा केल्याने आपल्या शरीरातले किंवा मनावरचा ताण, चिंता, नैराश्य कमी होतं किंवा आपली नकारात्मक ऊर्जा, नेगेटिव्हिटी सगळी जाऊन एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड तयार होतं. इतकेच नाही तर खूप लोकांना जसं मी म्हटलं की रक्तदाब, ब्लड प्रेशरचा किंवा त्यांची इम्युनिटी खूप कमी होते. सारखा नेगेटिव्ह विचार केल्यामुळे हे सगळे असे शारीरिक आणि मानसिक त्रास संभवतात. यातनं जर बाहेर पडायचं असेल तर मग ह्या दोन गोष्टी करू शकतो आपण. मी यातल्या दोन्ही करून पाहिल्या आणि मला त्याचा फायदा झाला म्हणून मी आज शेअर करते आहे की ही अशी सवय जर लावून घेतली तर तुम्ही नक्की खूप आनंदात जगू शकाल. पहिलं जे आहे की आपण सकाळी उठलाच किंवा रात्री झोपण्यापूर्वी ज्या व्यक्तीचा तुम्हाला राग येतो किंवा त्यांच्याबद्दल मनात काही नेगेटिव्ह आहे त्यांना समोर आणायचं आणि सरळ अगदी मनापासून म्हणायचं की बघ, मी तुमची माफी मागते, मला माहीत नाही मी काय चुकीचं केलेलं आहे, पण मला माफ करा, मला कधीच तुम्हाला दुखवायची इच्छा नव्हती. आणि परत इमॅजिन करायचं की ती व्यक्ती आपल्याकडनं क्षमा मागते आणि तिथे पण आपण म्हणायचं आहे की मी तुम्हाला माफ केलं. आणि ह्या दोन गोष्टी हे जर केलं तुम्ही तर मला वाटतं खूप पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होईल आणि आपोआपच ती रेझेंटमेंट आहे जी मनातली शरीरातली ती निघून जाते. दुसरी जी मेथड आहे ती जर तुम्हाला खूप वर्ष एखाद्या गोष्टीचा खूप त्रास झाला असेल आणि सातत्याने झाला असेल तर त्यातनं बाहेर पडण्यासाठी काय करायचं, तर समजा त्या दिवशी आपण सॉल्टनी म्हणजे आपलं मिठाने आंघोळ केलेली आहे, देवाची पूजा झाली आहे, सगळं आवरून झालं आहे. मग आता फ्रेश होऊन शांत मन शांत करून बसलो आहे, देवाला दिवा लावला, एक पेन अँड पेपर घ्यायचा आणि त्या व्यक्तीचे इनिशियल्स लिहायचे. आणि मग मे बी आपल्याकडे कापूर असेल तर कापराचं जेव्हा आपण धूर करतो त्या कापराच्या ह्याच्यामध्ये तो पेपर टाकून द्यायचा आणि इमॅजिन करायचं जी काही नेगेटिव्हिटी आपल्या मनात आहे ती सगळी जळून जाते आहे आणि आपण त्या व्यक्तीला क्षमा करून देतो आहे. अगेन त्या व्यक्तीला हार्म नाही करायचं, म्हणजे आपल्याला काही त्या व्यक्तीबद्दल वाईट भावना आणून दुखापत करण्यासाठी हे नाही करायचं आहे. तर आपण का करतोय, तर आपल्या मनातले जे काही नेगेटिव्ह भावना आहेत त्या घालवण्यासाठी करतोय आणि अशा चांगल्या फिलिंगने त्या घालून टाकायच्या आणि त्यांना क्षमा करून द्यायचं. कदाचित एकदा करून होणार नाही, काही व्यक्तींच्या बाबतीत तुम्हाला ते जास्त वेळा ही जी आहे प्रोसेस करावी लागेल, पण ह्यानी खरंच फायदा होतो आणि आपल्या मनातली नेगेटिव्हिटी निघून जाते. आणि अशा प्रकारे जर आपण व्यक्तीला माफ करायला शिकलो आणि त्यांनी माफी न मागताच त्यांना क्षमा करायला शिकलो तर मला वाटतं आपलं जीवन खूप आनंदी आणि उत्साही राहतं. मला वाटतं ती एक खूप छान एनर्जी तयार होते की दुसऱ्याबद्दल नेगेटिव्हिटी घालवून टाकायला. आणि तेच आहे, त्यांनी क्षमा नाही मागितली पण आपणच क्षमा केली तर आपल्यालाच त्याचे खूप फायदे होतात. आणि तुम्ही ही सवय नक्की करून बघा, करा, सातत्याने करत राहा, कारण ह्यानी तुमचं आयुष्य खूप निरोगी आणि आनंदी होणार.